आज निवेदन देण्यात आले, प्रमुख मागण्या काय होता, काय विषय होता, काय सांगता?
नांदेड येथे ज्या समाज कल्याणचे हॉस्टेल नांदेड येथे जे राबो स्थापन करण्यात आलेलं आहे, नवं हॉस्टेल धनगरवाडी येथे, त्या धनगरवाडी येथे हॉस्टेल स्थापन केलेलं आहे. तिथं गुणवंत विद्यार्थ्याचं जे हॉस्टेल होतं आपल्या आनंदनगर भागामध्ये, त्या हॉस्टेलचं स्थलांतर धनगरवाडी येथे करण्यात आलेलं आहे. तर त्या गुणवंत हॉस्टेलमध्ये जास्त प्रमाणामध्ये दहावी, अकरावी आणि बारावीचे विद्यार्थी होते. तर दहावी आणि अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांचं कॉलेज हे शहरामध्ये झाले आणि त्यांचं हॉस्टेल हे शहराच्या बाहेर झाले. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी मोठी गैरसोय होत आहे. ज्या मुलांचं आठ वाजता कॉलेज आहे त्या मुलांना सकाळी आठ वाजता येण्यासाठी तिथून कुठलीच अशी सेवा उपलब्ध नाही, कुठलीच अशी बस उपलब्ध नाही. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय होत आहे. तर ही गैरसोय टाळण्यात यावी म्हणून आम्ही कलेक्टर सरांना निवेदन दिलेलं आहे की की आपण या हॉस्टेलचं पुन्हा नांदेड शहरामध्ये स्थलांतर करावं आणि नांदेड शहरामध्ये कॉलेज परिसरामध्ये त्या हॉस्टेलचं स्थलांतर करून आपण हे ज्या विद्यार्थ्याच्या गैरसोया होत आहे ते गैरसोया टाळाव्या. जर आमच्या मागण्यांवरती येणाऱ्या काळामध्ये प्रशासनाकडून कुठल्याच प्रकारचा विचार नाही झाला तर सम्यक विद्यार्थी आंदोलन या प्रशासनाच्या विरोधामध्ये धरणे आंदोलन करेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये उग्र आंदोलन करणार आहे आणि त्याचा जे काही परिणाम होईल त्याला जबाबदार पूर्णतः सरकार राहणार आहे. आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही संपूर्ण शंभर विद्यार्थी जे आहेत त्या शंभर विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही आयुक्त साहेबाच्या कॅबिनमध्ये ठाण टाकून बसणार आहोत आणि तिथंच आम्ही राहण्याचा अट्टहास करणार आहोत जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर.